नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी.
कल्याण डोंबिवली पूर्व येथे अखिल भारतीय सेनेचे दोन जनसंपर्क कार्यालयात भव्य सामाजिक उपक्रम आमदार व अखिल भारतीय सेना राजकीय पक्षाचे प्रमुख आदरणीय श्री अरुणभाई गुलाबराव गवळी यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने डोंबिवली पूर्व गणेश मंदिरात वृक्ष लागवडसाठी विविध रोपे व तुळशीचे वृंदावनासाठी रोपं वाटून पर्यावरण जनजागृती करण्यात आली आहे. तर दावडी येथील कार्यालयात शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या व शालेय साहित्यांचं वाटप करण्यात आलंय. त्याचप्रमाणे सायंकाळी सहा वाजता कल्याण पूर्व चेतना शाळेजवळील मुख्य कार्यालयात ज्येष्ठ नागरिकांना पावसाळी छत्री व ब्लँकेट्सचं वाटप करण्यात आलं. अखिल भारतीय सेना हा एक भारतातील राजकीय पक्ष असून तात्कालीन शिवसैनिक अरुणभाई गवळी यांनी स्वतःच्या विचारसरणीने या पक्षाची स्थापना केली. माननीय आमदार सन्माननीय श्री अरुणभाई गवळी यांचे महाराष्ट्राविषयी, महाराष्ट्रातील जनतेविषयी असलेली आपुलकी व निस्सीम प्रेमापोटी त्यांच्यासाठी लढण्याची इच्छा व सहानुभूती म्हणून प्रत्येक खेड्यापाड्यातील व गाव पातळीवर जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी ते नेहमीच कार्यशील व सक्षम विद्याविभूषित धाडसी सदस्यांची नेमणूक करण्यात येते. ज्याप्रमाणे दुर्जनांचा नाश करण्यासाठी शिवशक्ती व वैष्णव शक्ती एकत्र येतात, त्याचप्रमाणे जनतेच्या कल्याणासाठी सामाजिक व राजकीय शक्ती निर्माण होऊन सज्जनांचं रक्षण झालं पाहिजे. म्हणूनच अखिल भारतीय सेनेचे ब्रीद वाक्य जय शंभो नारायण असे आहे, असे ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री राजेशजी दाखिणकर यांनी आपले विचार प्रकट करून आम्ही नेहमीच जनकल्याणासाठी अहोरात्र डॅडींच्या आशीर्वादाने कार्यरत राहून देशाची सेवा हेच आमचे मुख्य ध्येय असणार आहे, असं वक्तव्य केलं. या कार्यक्रमात जवळजवळ साडेचारशे ते पाचशे ज्येष्ठ नागरिकांना व शालेय विद्यार्थ्यांची उपस्थिती लाभली. या प्रसंगी कल्याण जिल्हा अध्यक्ष श्री सुजित कदम, कल्याण जिल्हा संपर्क प्रमुख श्री सतीश नायडू, कल्याण जिल्हा युवा अध्यक्ष श्री रोहन दाखिनकर, कल्याण जिल्हा युवा उपाध्यक्ष श्री सिद्धेश कीर, डोंबिवली विभाग प्रमुख श्री परेश शेलार, कल्याण विभाग प्रमुख श्री श्रीरंग पुजारे, कल्याण शहर युवा युवा उपाध्यक्ष कुमार रोहित शिंदे, कल्याण शहर महिला अध्यक्षा सौ भक्तिताई काटे, कल्याण शहर उपाध्यक्ष श्री हरीश काटे, वॉर्ड अध्यक्ष संतोष साळुंखे, जयेश निकम, मनोज तायडे, हेमंत सोनावणे, महिला विभाग प्रमुख सौ शीला सोनावणे, सौ निशा परब, समाजसेवक आशिष माने, अनिस विजय दन, प्रदीप नरसाळे तसेच अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने महिला कार्यकर्त्या व पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, the Discovery T V News.
पूर्वीचे तरुण तडफदार समाजसेवक म्हणून राजेश जाखिनकर म्हणून पंचक्रोशीमध्ये प्रसिद्ध आहे. दहा अकरा वर्षापूर्वी माझी त्यांच्याशी गाठ झाली. त्यांच्या व्यक्तिमत्व महत्त्व पाहून मी सुद्धा भारावलो. त्यांच्या कार्याची प्रतिष्ठा करणं हे तेवढं सोपं नाही आहे, कारण ऐन डॅडीच्या मार्गदर्शनाने अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, अन्यायाचा प्रतिकार करण्यासाठी डॅडीच्या मार्गदर्शनाखाली हे जे पिढी तयार झालेली आहे, खरोखरच डॅडीचे कर्तव्य, डॅडी जरी पडद्याआड जरी असले तरी डॅडीचे दुप्पट कर्तव्य म्हणून राजेश जाखिनकर साहेबांनी आतापर्यंत सांभाळले. यापुढेही डॅडीच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो. यापुढे असंच भरभराट त्यांच्या कार्याची हो आणि समाजामध्ये अन्यायाला वाचा फोडण्याचे काम त्यांच्या हातून घडो, हीच सच्चरणी गुरुचरणी आजच्या दिवशी प्रार्थना करतो.
अरुणभाई गवळी उर्फ डॅडी आणि त्यांचे समर्थक आमचा जाखिनकर साहेब. साहेब, तुम्ही ह्या ज्येष्ठ नागरिकांना आदराने बोलू, जो काय तुम्ही शुभेच्छाच्या तुमच्यावर वर्षाव होतो, आज तुम्ही पेरताय, उद्या तुमचं उगवणार आहे साहेब, निश्चितपणे उगवणार आहे.
तर या होत्या Discovery Tv News. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.